ओके, सिद्धू गेलाय आता अ, बहिणींचा इंटरव्ह्यू एकत्र आपण दिव्या जॉईन झालेली आहे.
ये आम्ही खूप दिवसांनी एकत्र इंटरव्ह्यू देतोय आणि
ओके.
खरंच खूप दिवसांनी.
बरं दिव्या, तुझंही अभिनंदन, कारण शंभर भाग पूर्ण झालेले आहेत. सो कसं वाटतंय? कारण आताच अ, अक्षयाने सांगितलं, तू सांग काय वाटतंय?
खूप छान वाटतंय. अ, अजूनपर्यंत शंभर भागांचा प्रवास आम्ही केलेला आहे आणि त्याचबरोबर आमचाही सहा सात महिन्यांचा प्रवास झालेला आहे.
प्रवास झालाय.
आणि जसं मगाशी हर्षदाताई म्हणाली तसं शंभर नाही तर आता हजार, दोन हजार आणि पुढे अजून कितीतरी अ, भागांचा नक्कीच आमचा प्रवास असेल. पण तुम्हा प्रेक्षकांचे मनापासून आभार. तुम्ही अजूनपर्यंत आमची साथ दिली आहे आणि पुढेही देणार आहात, अ, हेही आम्हाला माहिती आहे. सो खूप छान वाटतंय.
नक्कीच तू आता सांगितलंस की हजाराच्या अ, पुढे टप्पा तुमचा पार पडणारच आहे, कारण प्रेक्षकांना आवडते ती मालिका.
<chuckles>
सो आताच हर्षदाताईने तुमचंही भरभरून कौतुक केलेलं आहे, पण कोण आहे तुम अ, हर्षदाताईंच्या जवळची सगळ्यात जास्त कोण आहे तुमच्यापैकी?
अ, सगळेच आहेत तिच्या जवळचे. ती असं पर्टिक्युलर एकच असं नाही, ती सगळ्यांची मम्मा आहे, सगळ्यांची आई आहे ती. त्यामुळे ती सगळ्यांना आवडते, सगळ्यांना हवी हवीशी वाटत असते.
<chuckles> ऑफकोर्स सगळ्यांचीच लाडकी आणि आम्ही सगळेजण तिचे लाडके आहोत असं आम्ही म्हणतोच. जरी ती कुणावर एकावर जास्त प्रेम करताना दिसली तर आम्ही तिला ते सांगतोय की ए मी पण आहे इथे.
हो, हे जरा होतंय, अति होतंय, थांब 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 असं आम्ही तिला सतत सांगत असतो.
बरं, अशी कुठली गोष्ट जी प्रेक्षकांसमोर शेअर करायला आवडेल हर्षदाताईच्या बाबतीत? कारण बरेच किस्से अ, बाकीच्या सेटवरती पण आम्ही हर्षदाताईंचे ऐकले होते, पण या सेटवरती काही असे घडलेत का?
अ, तिची एक सवय आहे, तिच्या समोर फक्त एखादी गोष्ट, फॉर एक्झाम्पल जसं की त्या दिवशी अक्षयाने काहीतरी, अक्षया तुला काय खावंसं वाटत होतं? अ, हां, असं अक्षया फक्त अशीच म्हणून गेली की अशी एक आपली विश असते ना, आपण पटकन बोलून जातो.
खारी, चहा खारी,
साधारण अर्ध्या तासात अक्षयाच्या समोर असं सगळं खारीचं, अ, खारीचे प्लॅटर होतं.
खारी, टोस्ट, बटर आणि मग चहा आला.
<chuckles>
तर मला कळलं हे काय कोणी आणलं, तर ते ताईला कळलं की मग ते देवाला कळल्यासारखं आहे, देवानी पाठवलं काहीतरी आपल्यासाठी. तसं आहे आमच्यासाठी की ताईला कळलं की हिला हे हवंय, तर ते कसं आपल्यापर्यंत पोहोचेल याची ती सोय करते.
म्हणजे आता आम्हाला असं वाटतं की हिच्या समोर काही बोलायला हवं की नको, <chuckles> त्यामुळे आम्ही जर आता लक्षात ठेवून गोष्टी ताईसमोर बोलतो.
बोलायलाच नको.
नक्कीच तुमचं कुटुंब पाहून प्रेक्षकही प्रेमात आहेतच, पण अ, बाहेरच्यांचा सपोर्ट मिळतोय तसंही घरच्यांचाही तुम्हाला रिव्ह्यू येत असतील. अ, हार्दिक आणि अक्षयचे सुद्धा तुम्हाला पॉझिटिव्ह रिप्लाय येतच असतील, पण या मालिके रिलेटेड असं काही त्यांनी सांगितलंय की जे अजून लक्षात आहे किंवा काही वेगळी कॉम्प्लिमेंट दिलेली?
कॉम्प्लिमेंट्स तर खूप येत असतात, पण वेगळं असं काही नाही. अ, काही काही स्पेशल सिक्वेन्सेसना आवर्जून हार्दिक शो बघतो आणि I think असा शो परत होणार नाही हे त्याचं स्टेटमेंट मला अजून कायम आठवतं, कारण अ, खूप वर्षांनी पुन्हा एकदा अशी कौटुंबिक आणि मल्टी स्टारर असणारी अशी ही मालिका अ, पुन्हा झी मराठी घेऊन आलंय. तर मला असं वाटतं मी माझ्या लहानपणी जशा मालिका बघत होते तशी मालिका करायची संधी आज मला झी मराठीमुळे मिळाली, तर अ, त्याचं अ, त्याबद्दल मला खूप छान वाटतं.
येस, म्हणजे अक्षया म्हणाली तसंच सेम.
दिव्या?
माझ्या आयुष्यात अक्षय पण आहे, अक्षया पण आहे.
दोन मेन गोष्टी आहेत या.
<laughs> हो, आणि ज्या मला कधीच विसरायच्या नाहीयेत. अ, ही ताकीद मला दोन्ही ठिकाणाहून मिळत असते. तर अक्षय जसा वेळ मिळेल तसं लक्ष्मी निवास आहे तर झी मराठीला फॉलो करतो, त्याच्यामुळे श- अ, झी मराठी सतत आमच्या सिरियलचे शॉर्ट्स टाकत असतं. तर त्या म्हणजे मला आठवतं की त्याचंही हे म्हणणं होतं की तू अजूनपर्यंत जे काही काम केलंयस आणि आत्ता तू जे काम करतेस ना, कम्प्लिटली काहीतरी वेगळं वाटतंय हे. आणि अजूनपर्यंत इतकी स्टारकास्ट असणारा कुठलाच शो नव्हता जो हा शो आहे. आणि ज्या पद्ध पद्धतीने तुम्ही ही मालिका बांधताय किंवा ज्या पद्धतीने या मालिकेचा विचार करून ही मालिका बांधली गेली आहे, हा विचार अजूनपर्यंत कोणी केला नाहीये. सो हे व्हिज्युअलाइज करताना किंवा हे स्क्रीनवर बघताना खूप छान वाटतं, कारण प्रत्येक ॲक्टर म्हणणार नाही मी, प्रत्येक जे रिलेशन दाखवलंय ना सिरियलमध्ये ते प्रत्येकाशी कोरिलेटेड आहे. कोणाचा ना कोणाचा कसा ना कसा काहीतरी संबंध आहे. हे हा प्रयोग अजूनपर्यंत कोणी केला नाहीये. सो त्याचं नेहमी मला हेच सांगणं असतं की खूप काहीतरी मोठ्या अ, गोष्टीचा भाग झाली आहेस तू. आणि डेफिनेटली दिव्या, मी तुला हे खूप शुअरिटीने सांगतो की ही सिरियल तुला लाईफमध्ये काहीतरी देऊन जाणार आहे. हे स्टेटमेंट अक्षयचं असतं. सो टच वूड, हे फक्त माझ्या बाबतीत नाही तर आम्ही लक्ष्मी निवासमध्ये जितके कलाकार आहोत हे प्रत्येकाच्या बाबतीत व्हावं. प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी आफ्टर this show, आता मी शो संपायची वार्ता नाही करत कारण मी जस्ट थोड्या वेळापूर्वी बोलले दोन हजार आणि त्याच्या पुढे अजून बघू, पण तरीही प्रत्येकाला हा शो काहीतरी देऊन जाणार आहे हे मलाही वाटतं, हे अक्षयालाही वाटतं आणि रादर हे आम्हा सगळ्यांनाच वाटतं.
अ, नक्कीच अ, बहिणींचा दोघींचं नातं दाखवलंय आणि खूप सुंदर नातं आहे हे. आणि लहानपणापासून आपण बघत असतो की बहिणी वगैरे असतील तर भांडण वगैरे सुरू असतं, पण तुमचं नातं थोडं वेगळंच आहे. सो असं काही वेगळं तुम्हाला जाणवतं का किंवा अ, ही ऑफ स्क्रीन ऑनस्क्रीन बहीण आहे, सो असं वाटतं का की अ, अगोदरपासून अ, म्हणजे मला अशी बहीण हवी होती किंवा असं काही?
अ,
तिला बहिणी आहेत, मला बहीण नाहीये, त्यामुळे ती छान सांगू शकते.
<laughs> अ, नाही, अशी बहीण अ, हवी होती का? तर ऑफकोर्स सगळ्यांनाच अ, अशी बहीण लागते अ, जिच्याशी आपण मैत्रिणीसारखं बोलू शकतो, मैत्रिणीसारखं काहीतरी शेअर करू शकतो. पण मला असं वाटतं की अ, जसं सिरियलला शंभर भाग झाले तसं मी आणि दिव्या भेटूनही आता सहा सात महिने होऊन गेलेले आहेत. आणि अ, हा मे- न विसरण्यासारखे महिने आहेत हे आमच्यासाठी, कारण अ, खूप अ, म्हणजे असं पहिल्यांदा कुणाला तरी भेटून इतकं कनेक्ट होणं आणि पुन्हा अ, एक रूम शेअर करतो आम्ही. सो आम्ही साधारण आमचं आयुष्य एकमेकींशी शेअर करतोय सध्या. तर अ, हे खूप अ, वेगळी मजा आहे आणि I think for the years आता आम्ही एकमेकींबरोबर अशाच राहणार आहोत. सो लक्ष्मी निवासकडनं मिळालेली ही अजून एक खूप छानशी भेट आहे आम्हाला एकमेकींची, की आम्ही भेटलो. आम्हाला कधी असं नाही तर स्वप्नातही वाटलं नव्हतं की आम्ही दोघी एकत्र काम करू किंवा कधी योग येईल.
क- एकत्र काम करू म्हणजे इव्हन तिलाही नाही आणि तिच्या नवऱ्यालाही I think वाटलं नव्हतं की Akshaya Deodhar म्हणजे मला तर असं झालेलं जेव्हा पहिल्यांदा कळलं होतं तेव्हा Akshaya Deodhar सोबत रूम शेअर करायची, हो, Akshaya Deodhar म्हणजे कमी बोलणारी असेल, कारण मी तिला स्क्रीनवर बघितली अक्षया कोण आहे किंवा अक्षया काय आहे.
सो हो, कधीच नाही.
म्हणजे जेव्हा ती काम करत होती तेव्हा I think me college going होते आणि तिचं काम बघितलं. सो मी तिला माझी सिनियर म्हणूनच बघत होते आणि थोडं दडपण होतं, पण हा पण मी खूप अ, जरा असा पण वाला पण घेतलाय. पण अक्षया अ, ही ज्याला कळली त्याला कळली आणि बऱ्यापैकी आता ती मला <laughs> कळली आहे. त्यामुळे माझे जे अ, समज होते की स्ट्रिक्ट असेल किंवा अबोल असेल, अजिबात असं नाहीये. अजिबात, म्हणजे माझ्या बाबतीत तरी, I don't know about others, but माझ्या बाबतीत अजिबात मला असा अनुभव आला नाही आणि मला खूप उत्तम अनुभव आला. आणि अ, खरंच छान वाटतंय की अशी एक को ॲक्टर जी माझी मोठी बहीण प्ले करतेय आणि माझी खूप जास्त घट्ट जवळची मैत्रीण झाली आहे. सो जसं ती म्हणाली तसं की लक्ष्मी निवासने ही सगळ्यात बेस्ट गोष्ट दिली आहे आम्हाला.
अ, अक्षय, आताच तिने सांगितलं की तुला खूप बहिणी आहेत, पण त्यांची अशी कधी कंप्लेंट आले का की अ, हिच्याशी जशी वागतेस तसं आमच्या लहानपणी वागायचीच नाही की असं काही?
हो. नाही, ऍक्च्युली मी लहान बहीण आहे ना, त्यामुळे अ, मला अजून दोन लहान बहिणी आहेत, पण बाकी सगळ्या आमच्या मोठ्या बहिणी आहेत. तर अ, अशी कंप्लेंट करण्याची वेळच नाही आली, कारण आम्हीच त्यांच्याकडनं इतकं पॅम्परिंग करून घेत होतो. तर मी माझ्या लहान बहिणींना माझ्या मैत्रिणींसारखंच ट्रीट केलंय. सो आम्ही ज्या चौघी सख्ख्या बहिणी आहोत त्या सोडून आमच्या ज्या मोठ्या बहिणी आहेत त्या सगळ्यांमध्येच आमच्यात अ, खूप जवळचं नातं आहे आणि अ, मैत्रीण ही बहीणच असते हे आम्हाला खूप लहानपणापासून अनुभवता आलंय, कारण आम्हाला कुठलाच भाऊ नाहीये. त्यामुळे अ, खूप मजा येते बहिणींबरोबर आणि तीच बहीण मला इथेही मिळाली याचा मला जास्त आनंद आहे.
ओके, शंभर भाग पूर्ण झालेले आहेत, सो बरेच महिने काम केलेत.
येस, शंभर भाग आणि खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे, एक तासाचे शंभर भाग आमचे पूर्ण झालेले आहेत.
Yes,
कारण सुरुवातीला जेव्हा हे कळालं तेव्हा हे खूप चॅलेंजिंग होतं सगळ्यांसाठीच. आम्हाला तर नाही काही कळतच नव्हतं की हे कसं वर्कआउट होणार आहे, पण आज झालेत शंभर भाग, तर आम्ही खूप अभिमानानं सांगू शकतो की लक्ष्मी निवासच्या टीमनी एक तासाचे शंभर भाग पूर्ण केलेत आणि आता असे हजारो दोन हजार भाग आम्ही पूर्ण करण्याच्या अ, इच्छेनी आता पुढची वाटचाल करत आहोत. तर खूप पुन्हा एकदा आम्हाला अ, आभार मानायचे सगळ्या प्रेक्षकांचे आणि आम्हाला खूप छान वाटतंय की तुम्ही आम्हाला इतकं प्रेम करताय.
thank you so much आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you, thank you.